maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं खासदार सुप्रिया सुळे यांनी पती सदानंद सुळे यांच्यासह दर्शन घेतलं. पिंपरी चिंचवड शहरातील दापोडीत पालखीचा हा शेवटचा विसावा असून यानंतर तुकोबांची पालखी पुण्याकडे मार्गस्थ होईल. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबांच्या पालखीचं संगमवाडी या ठिकाणी भेट होईल. 2 दिवस दोन्ही पालख्या पुण्यात मुक्कामी असतील. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. विधानसभा तोंडावर आल्यामुळे राज्य सरकारला लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलं. सध्या जुमल्यांचा पाऊस पडतोय म्हणत केली टीका. मागील 1.25 वर्षापासून राज्याच्या गृह विभागाचा कारभार बिघडलेला आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात बरेच घोळ झाल्याचं आपण बघितलं आहे. बीडमधील तणावग्रस्त परिस्थितीवर सुप्रिया सुळे यांनी वक्तव्य केलेलं आहे. गृह विभागाचं अपयश म्हणत साधला निशाणा.
रामकृष्ण हरी. आज वारीच्या ह्या अप्रतिम अशा वातावरणात सदानंद आणि मी पालखीचं स्वागत करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलोय.
आहे खाली खाली.
माऊलीचा हा संपूर्ण उत्सव सोहळा हा आपल्या सगळ्यांसाठी पंढरपूरकडे मजल दरमजल करत माऊलीचं नाव घेत घेत ज्या प्रेमाने विश्वासाने सगळे चालत असतात त्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आज पाऊस ही पडतोय, ही आपल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे.
ताई, वारकऱ्यांना जे आहे ते अनुदान देण्यात आले, वारकरी महामंडळ जे आहे ते स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र 20,000 अनुदान त्याला देखील विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतो.
एकतर वारकरी संप्रदाय ही सातत्याने आपले जे हे संस्कार आहेत त्याची जाणीव ठेवून अतिशय सुंदर नियोजन पद्धतीने सगळे चालतात, त्याबद्दल या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते, कौतुक करते. आणि महाराष्ट्राचे इलेक्शन 3 महिन्यावर आलंय, त्याच्यामुळे सरकार काय काय हातात येईल ह्याच्यावर काय आणखीन जुमला आणि काय
काही वर्ल्ड कप जिंकलाय आपण, काय आनंद आहे आज, द्विगुणित आनंद झाला असं म्हणताय.
ते क्रेडिट त्या क्रिकेटरांचं आहे, त्याच्यामुळे आपण वर्ल्ड कप अर्थातच प्रत्येक भारतीयाला कुठलाही खेळ आपला देश जिंकला तर अर्थातच आनंदच होतो.
भारतीय म्हणून काय आनंद होतो? लाडकी बहीण योजना जी आहे त्याची खूप चर्चा आहे, या योजनेकडे कसं बघता?
आता इलेक्शन आल्यामुळे त्यांना लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलंय, उशिरा का होईना, पण त्या स्कीममध्ये अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत, त्याचा अभ्यास आम्ही करतोय.
त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय बोलणं हे योग्य होणार नाही. पण खूप जुमल्यांचा पाऊस हा अपेक्षितच होता, त्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही बजेट बघून.
नाही, बीडमधली परिस्थिती अत्यंत चिघळत चाललेली आहे. काल गोळीबार झाला आणि धनंजय मुंडेंचे एक समर्थक आहेत, त्यांचा मृत्यू झाला. एकंदरीत परिस्थिती?
नाही, नाही, तुम्ही बघताय, मी गेले एक सव्वा वर्ष सातत्याने या जे मंत्रालय आहे, म्हणजे पोलिसांवर माझं प्रचंड प्रेम आणि विश्वास आणि आदर आहे, पण ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री गेले सव्वा वर्ष दीड वर्ष काम करते हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम हा वाढलेला आहे. आणि तुम्ही बघताय मग हिट अँड रनच्या केसेस असतील, पुण्यात झालेली पोर्शची केस असेल, त्याच्यात किती घोळ झाले आणि भ्रष्टाचार झाला आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.